काल भाजपचे नेते Mohol तालुक्यातील संजय क्षीरसागर यांनी जी टीका केली congress पक्षावर, त्यांना मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की congress तसेच आमदार Praniti Shinde यांनी मराठा समाजाला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. पोलीस भरती असेल या इतर भरती असतील, त्या संदर्भात त्यांनी निवेदन दिलेले आहेत थांबवण्यासाठी. पेनूर या ठिकाणी कुणबी मराठा समाजाला प्रमाणपत्र मिळावेत म्हणून प्रांताशी बोलणं करून तो प्रश्न मार्गी लावलेला आहे. तरी आपण जे वक्तव्य करत आहात, जे राजकारण करत आहात की या ठिकाणी ते चुकीचे आहे. आम्ही फिरत असताना बऱ्याच ठिकाणी असे जाणून आले, मंगळवेढा तालुका पाटखळ या ठिकाणी तेथील स्थानिक आमदार भाजपचे समाधान आवताडे यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी विरोध दर्शवला. Mohol तालुक्यात फिरत असताना वडदेगाव या ठिकाणी भाजपचाच कार्यकर्ता हा विरोध करत होता. बऱ्याच ठिकाणी आम्हाला असं जाणवलं की मराठा आंदोलक हे आम्ही गेल्यावर आमच्याशी चर्चा करतात व आमचे म्हणणं ऐकून घेतात, ताईंनीही पूर्णपणे पाठिंबा चांगल्या प्रकारे दर्शवतात व त्याप्रमाणे चर्चा होते. पण काही ठिकाणी आवर्जून भाजपचा कार्यकर्ता हा विरोध करत आहे. कारण या ठिकाणी शिंदेसाहेब 2004 साली मुख्यमंत्री असताना मराठा व कुणबी समाजाविषयी त्यांनी निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे congress हे पूर्ण मराठा समाजाच्या पाठीशी उभारलेली आहे. या ठिकाणी उलटं आपलं भाजप सरकारही आहे. या ठिकाणी आरक्षणाविषयी त्याची उदासीनता भूमिका दिसत आहे. राहिला विषय कालच्या सरकोली झालेल्या प्रकाराचा, या ठिकाणी अण्णा मी आपल्याला सांगू इच्छितो की मराठा समाजाचे या महाराष्ट्रात लाखोनी मोर्चे निघाले, अनेक आंदोलनं झाली, ही आदर्श आंदोलनं ठरली. या देशात सर्वात जास्त संख्येने मराठा समाजा आदरणीय जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली गोळा झाला. त्याला एक आदर्श असं आंदोलन ह्या मराठा समाजाने या जगासमोर मांडलेलं आहे. कालचं जे सरकुलीत प्रकार झाला त्या ठिकाणी मराठा आंदोलनाच्या पाठीमागं लपलेली काही भाजप कार्यकर्ते या ठिकाणी अतिशय वेगळ्या पद्धतीने त्यांचं बोलणं होतं. जे मराठा आंदोलक कधीही आपली सुसंस्कृतपणा सोडून कुठलंही आंदोलन त्यांनी केलेलं नाही आहे. आम्ही चौकशी केली असता त्या ठिकाणी काही भाजपचेच पदाधिकारी होते. आपण जो हा डाव मांडत आहात, राजकारण करत आहात, सध्या आपल्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आपल्याला उमेदवारही भेटत नाही, त्यामुळे आपण हे चुकीचे वल्गना करत आहात.
व अशी जातीय राजकारण, धर्माधर्मात राजकारण करून या भाजप सरकारनं या देशाच्या विकासाची बात सोडून धर्माधर्मात जातीजातीत ते निर्माण करायची आत्तापर्यंत राजकारण केलेलं आहे. तर सदर मी आपल्याला अण्णा सांगू इच्छितो की आता जनता पूर्ण हुशार झालेली आहे आणि येणारा काळच हे आपल्याला उत्तर देईल.